अश्विनी लय स्वच्छ केलं ग ही, लय गावात झालत.
केलं की.
ते मारलं काय काय म्हणते त्याला, फरांडी.
ट्रॅक्टर फिरवला.
चाललोय आम्ही लाकडीला दळण दळायला. आमच्या इथं लाईट नाही त्याच्यामुळं. अश्विनी तू कशा कशाच घेतलंय?
ज्वारी.
ज्वारी. मी बाजरीचं घेतलंय, गव्हाचं ह्याचं म्हणलं परत आता.
ए चिवा.
कशाला वराटी? चला चाललोय लाकडी.
बाहेर आली, घरात बसा म्हणलं तरी.
हा आणि ऋतू पण आहे, तिचं पण दळण न्यायचं. आता आम्ही सगळीजण चाललोया
हा. दळणं घेऊन चाल.
दळणं. इथं लाईट नाही, लाईट कधी सोमवारी यायची या, तवर काय करायचं, लाकडीत लाईट असते.
होय ग.
असू दे चल, नाही येत ती. मामींच्या घरी आलो होतो दळण दळाय. मामी म्हणल्या लय अडचण असली, पीठ बीट नसलं तर म्हणल्या दळण घेऊन ये, पीठ घेऊन जा.
माझ्यातनं घेऊन जात जा.
म्हणलं नको पीठ नको मला, पण दळण काय दळून द्या. ह्यांच्या छोटी गिरण आहे डब्याची, तर मग बाजरीचं दळण आणले, ज्वारीचं काही दळत नाही त्या.
मग ह्यांच्यात काय काम असलं ना तर कामाला सुद्धा जाते. ह्यांना काय नाही, काय बी बोला, काय काय सुद्धा पटत नाही. चला कामाला पण जाते, शेण काढाय पण जाते.
अहो माझ्या तेवढी गुर आहेत का तुम्हाला शान काढाय नेऊन, आणि हे दुकानातलं एवढं कोणी कायचं?
काय तेवढे दोन दोन असली तरी काढते, धारा काढते, सगळं खाते.
काय देऊ? ती माग चल.
मोकळे आल्या वांगी आणली नाहीत मला येताना.
अयो ध्यानच नाही.
आता संध्याकाळी येताना चिटणी मला येताना घेऊन.
बर बर दळण नाही आधी आलं का नाही तुम्हाला वांगी घेऊन येते. वांगी घालते आणि दुसरं नाही काय.
मला काय दुसरं आवडत नाही, काय नको दुसरं. चार वांगी आणली की बस.
तिचं किती हे उद्या
बर बर चालतंय.
किती मुळे दुखलं तरी वांगी खाते.
वांग सोडत नाही ती, वांग नाही सोडत.
औषध खाली.
काय नाही होत, किती औषधं खा, नाही भात नाही काय नाही.
लय एवढं तुम्ही येड्यागत. चला दहा ठेवा दोन बाजार घेऊन आलो तवर.
या या या.
किराणा भरायचा आहे मस्तपैकी. चला भरायचं चाललंय. काय घ्यायचं अश्विनी? कुठं गेली? मी इकडून आली ना इकडून.
डिंक.
डिंक
हाय.
धावला का?
हा, ते सामान त्यांनी गोळा करून ठेवलंय, सामान भरायचं आहे मला. किती पाहिजे?
अश्विनी काय करायचं या?
वॉलनट.
होय का?
डिंक लाडू बनवायचे.
डिंक लाडू बनवायचा आता.
बस वॉलनट हा बस.
अगं पण ही तीळ ती एवढंस घेतलं तू तीळ
काय पांढरे तीळ तेवढेच लागतात.
किती
पावशेर.
किती किलोला?
कटाळा आला रात्री जागरण आमच्या बारामतीत नंतर
1 किलो, म्हणजे 1.5 किलो बनवायचे.
आणि मग पावशेर तिळात काय यायचं?
खारी, खोबरं, पांढरे तीळ, डिंक, बरंच असतं काय काय, काजू, बदाम.
आई आहे माझी आई. हा.
काय चपली ती चार मुलं
चाललंय चाललंय.
जागरण
हो का,
वांग्याने माणसं पैसे द्यायचे
म्हणल्यावर जागायच लागतंय.
असं मस्त आहे. दिवाळीच्या बाजार न्यायला आलतो तेव्हा पण आम्ही काढलेला व्हिडिओ मस्त.
हो वॉलनट.
आहे की नाही का कशाला बस आहे का?
गुलाबजामचं पीठ आता वेगळं चाललेलं आहे.
किती सुपारी 22,000 आणि 22,000च्या वर
हे असतं. वाळवलेलं नसतं का हो ते?
हरी
काजू,
पैसा आला त्याला गो
घेतले.
ड्रायफ्रूट.
बाई, 500 दिल्या.
हे फ्रूट तर लयच महाग आहे तो.
पण सांगितलं पाहिजे बरं का तसं.
110 आणि हे एवढूशा पुढे 120 ना, कसं काय होय? लय महाग आहे हे.
मग ही आता तर लय दिवाळीत होतं हे होतं.
लयच महाग आहे खरंच, 110 रुपयाला एवढूशी पुढे.
बदाम स्वस्त आहे पण ही महाग आहे.
होय. बदाम बदाम कुठं स्वस्त तरी 90 रुपयाला पुडी ते.
बदाम स्वस्त नाही.
छान. काय काय
ती काय ती अशी म्हणली का नाही, मग आई हे घेऊन येते सांगितले ह्यांना माझे.
बर.
हॅलो
घावत नाही ती. चला तुझं चाललंय बाजार हुडकायचा, घावत नाही काय काय काय.
हॅलो, एक मिनिट बोला आता, व्हिडिओ चालू आहे.
बर बर थांबा. घरी
दोन घेतल्यात ना, अजून एक घे.
दळण
तुला इमली
हात दाखव तुझा, हातात तीन असले तर नाही.
दळून आणले, दोन आणली, एक राहिलं.
हात दाखव ती.
एक घे.
किती इथं?
असून द्या.
तुला घेतलं.
तीन चॉकलेट घेतले तर अजून पाहिजे.
घेऊ दे, घेऊ दे.
नाही द्यायचं.
भांडणा रा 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 रा.
किती नाटकी करते बघ मी नाही घेऊन जाणार.
सोड तिला.
तू घेतलं त्याचं.
नको रडू ए चिऊ, नको रडू बाया, नको डोकं दुखू. ज्ञानेश्वरी अगं कपडे तरी काढायचे बाळा, का म्हण तशी करते, का
भागला का?
माझा गेला, एक शंभर गेला.
म्हण काम करत नाही तू? हा काढ आता. म्हणजे मी गुरं बांधून आली सकाळी, इतकं सगळं झाडून काढलं तरी एवढा पाला पडलाय.
हळू.
आता हे सुरू झालंय लिंबाचा पाला पडाय तर कवर झाडाव सकाळी झाडून काढलं होतं.
तुझ्याकडे चार आहे तर नका चार आहे.
भांडणं खेळू नका, सगळ्यांनी एक एक चॉकलेट खा.
जेवला? इशिता जेवली नाही तेवढी, अभ्यासात करत
हा बसा.
तिचं तसलंच असतं नुसतं अभ्यास.
बापू आत्याला नाही चालला का कुठं?
तो होतं काय रडत बसता मग सगळ्या.
धिंगाणा काढत बसली.
अगं काल संध्याकाळी तिथलं जेवण आलो का नाही आम्ही, रडत बसलं, माझा अभ्यास झाला नाही, आता सरलंय ह्यांच्या.
आमच्या आत्या बारामतीत आल्या त्या, बापू चालत आणायला आत्याला येत्याला.
मी 12 वाजूस तर अभ्यास करतो म्हणला
सकाळी ही रडत होती.
कोण कोण?
चिकिया.
हा
अभ्यास झाला नाही म्हणून काल रडत बसलाय आणि आज मी काहीच अभ्यास केला नाही, आता संध्याकाळला आणि नेटायला लागेल.
मला
आणि सर खवायत्यान हाणत्यान म्हणून लय उशीरपर्यंत अभ्यास करत बसतो परत.
का
तुला घेतलं त्याचा.
कुठं शाळेत आत्या?
अण्णा
बारामतीत दवाखान्यात आली, कुणाला आणलंय ती?
बारामतीत. आत्याला काय ती काम लागलंय का आता?
तिची आई न ती गौरीला आणली ना, त्याच्यामुळे आणत आली.
हा हा बरं, आत्याला इकडे घेऊन ये. आणि येताना आपलं दळण येतात दळून ठेवलं, दळून दळायला लावलंय.
दळण हिथंच टाकीत जा, मी नाही आणणार कापड पॅन्ट पांढरी.
आवा आत्याला आणा गेला ना, इथं लाईट नाही आपल्यात, इथं सोमवारच्या दळत नाही ती ना,
चल मम्मी जाऊ का? नाही ना, बस मागं, चल जाऊन आणू.
बर.
त्याच्यामुळं येता येता घेऊन या, असू द्या. आणि या आत्याला घेऊन तर आपलं बघूया कामाचं. आता टायमिंग झालाय, गुरंही बांधून यायची.
खाली बसल्या काय?
घेऊ का पिशवी इथं?
जाऊ दे की, तुझं दळण घेऊन जा की घरी.
हा.
असू द्या, बाय सगळ्यांना. आलो फिरून.